फळांचा राजा म्हणून हापूसची ओळख आहे. जगभरामध्ये कोकणातील हापूस आंब्याला प्रचंड अशी मागणी आहे आणि कोकणातील hapus amba खाण्यासाठी जगभरातील खवय्ये हे उत्सुक असतात. आता सध्या आपण बघतोय की एक दोन महिन्यापासून आंब्याचा सीझन सुरू आहे आणि परदेशातून देखील या ठिकाणी जे पर्यटक येतात, देशभरातून पर्यटक येतात, ते या ठिकाणच्या कोकणातील रायगडच्या हापूसला मोठ्या प्रमाणावर पसंती देतात. मोठ्या प्रमाणावर येथील हापूस आंब्याची चव या ठिकाणी चाखतात आणि तृप्त होतात. मी आज ज्या ठिकाणी उभा आहे अलिबाग तालुक्यातील संदेश पाटील हे आंबा बागायतदार आहेत, प्रसिद्ध बागायतदार आहेत आणि त्यांच्याकडे ज्या पद्धतीनं आंब्या बागायतीची जी लागवड आहे किंवा त्या तिथून होणारं जे उत्पादन आहे, हे उत्पादन आपण बघतोय की खूप मोठ्या प्रमाणावर असतं. आंबा बागायत बागायतीच्या संदर्भामध्ये ज्या काही समस्या आहेत, जे प्रश्न आहेत, आता सध्या आंब्याचं उत्पादन काय, यावर आपण त्यांच्याशी बातचीत मॅक्स महाराष्ट्रावर एक्सक्लुझिव्ह करणार आहोत. सर, काय सांगाल, या वर्षीचं हवामान आणि एकूणच सर्व पद्धतीचं जर आपण वातावरण बघतोय, आंब्याचं उत्पादनामध्ये घट आहे की मुबलक प्रमाणामध्ये आंबा उत्पादन आलं आहे?
तसं म्हटलं कोकणाचा सर्वांगीण जर विचार केला तर कोकणामध्ये पाच जिल्हे येतात आणि hapus amba हा पाच जिल्ह्यांचा आहे आणि हापूस या शब्दाला आपण भौगोलिक मानांकन घेतलेलं आहे. त्याच्यामुळं सिंधुदुर्ग, ratnagiri, रायगड, ठाणे व पालघर या जिल्ह्यातला आंबा हा hapus amba समजला जातो. जर हापूस आंब्याच्या उत्पादनाचा आपण जर विचार केला तर यावर्षी सिंधुदुर्ग आणि ratnagiri जिल्ह्यामध्ये उत्पादन अतिशय चांगलं आलेलं आहे, पण रायगड आणि ठाणे पालघरमध्ये उत्पादन अतिशय कमी आहे. रायगडचा जर आपण विचार केला तर रायगडमध्ये तीस टक्क्यापेक्षा सुद्धा उत्पादन कमी आहे. आणि ह्याचे हे जे काही कारणं आहेत त्याची ही कारणं आत्ता सद्यस्थितीत आपल्याला सगळ्यात मोठ्या ज्या अडचणी येत आहेत त्या कीटकांच्या अडचणी येत आहेत, रोगांच्या अडचणी येत आहेत की अनेक वर्ष जे काही आपण फवारण्या करत आहोत किंवा आपण जे काही त्याच्यावर उपाय करत आहोत त्या सर्व उपायांवर आता रेझिस्टन्स म्हणजे प्रतिकारशक्ती त्या कीटकांना तयार झालेली आहे. त्याच्यामुळे यावर्षी जर सगळ्यात अडचण कसली आली असेल तर फुलकिडे. फुलकिडे म्हणजे त्याला इंग्लिशमध्ये थ्रिप्स बोलतात. ही अतिशय छोटी अशी कीड आहे पण प्रचंड असं नुकसान करतं आणि आंबा बागायतदारांना सगळ्यात जास्त खर्च, फवारणीचा खर्च जर कशासाठी येत असेल तर या फुलकिड्यांसाठी येत असतं. आणि यावर्षी फुलकिड्यांचा प्रादुर्भाव हा संपूर्ण पाच जिल्ह्याच्या बागायतींमध्ये झाला होता.
आम्ही याबाबत सरकार, कृषी विभाग, विद्यापीठ या सगळ्यांना याच्याबद्दल सूचना दिल्या होत्या आणि त्या विद्यापीठातर्फे, कोकण कृषी विद्यापीठातर्फे त्याच्यावर काही पाहणी दौरेसुद्धा झालेले आहेत आणि त्या पाहणी दौऱ्यातसुद्धा त्यांच्याकडून काही आम्हाला असं मार्गदर्शक सूचना काही मिळालेल्या नाही आहेत. आणि यावर्षी त्याच्या मग तसं बघाल तर आमचं सगळं ही बागायती किंवा ज्याचं पीक संवर्धन जे आपण म्हणतो हे रामभरोसे झालेलं आहे. तरीसुद्धा ठीक आहे. तर रायगड व्यतिरिक्त किंवा रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हे त्या थ्रिप्सच्या त्यांचा सुरुवातीचा जो भर आहे तो वाचला गेला, मागचा भर त्यांचा फुकट गेला. पण एकंदरीत बघता यावर्षी रायगड, ratnagiri आणि सिंधुदुर्गमध्ये चांगलं उत्पादन होतं, पण रायगड, ठाणे, पालघरमध्ये उत्पादन खूप कमी आहे. ते पंचवीस टक्क्यापेक्षा सुद्धा कमी आहे रायगड आणि सि पालघरमध्ये, एवढं नक्की.
सर, मला सांगा की आपण बघतो की हापूस आंब्याचे वेगवेगळे प्रकार आहेत. बाजारामध्ये ज्यावेळेस आंबा विक्रीसाठी येतो त्यावेळेस ग्राहक म्हणून किंवा खवय्ये असतात त्यांचे आंबा कसा ओळखायचा, कोकणाचा hapus amba कसा ओळखायचा, हा मोठा प्रश्न आहे. तुम्ही अनेक वर्ष आंबा बागायतीमध्ये आहात, खूप मोठा प्रचंड अनुभव आहे. आंबा कसा ओळखायचा, मॅक्स महाराष्ट्राच्या प्रेक्षकांना सांगा की hapus amba नेमका कसा ओळखायचा, त्याचे गुणधर्म काय?
तुम्ही अतिशय उत्कृष्ट असा प्रश्न विचारलेला आहे, ज्वलंत असा प्रश्न विचारलेला आहे. मुळात हापूस आंब्यामध्ये प्रकार नाहीत. हापूस हा एकमेव या पाच जिल्ह्यांसाठी अलॉट झालेला आहे. तो सिंधुदुर्ग, ratnagiri, रायगड, ठाणे आणि पालघर या कोकणातील या पाच जिल्ह्यांमध्ये जो आंबा उत्पादन होतो तोच आंबा हापूस. बाकीचा आंबा हापूस नाही. तो त्याला आपण आंबा म्हणू शकतो पण हापूस म्हणू शकत नाही. आणि तसं आम्ही जी I patent घेतलेलं आहे. आणि हे मला तुमच्या माध्यमातून सांगायला आवडेल की लोकांनी हे लक्षात ठेवा, हापूस हा फक्त या पाच जिल्ह्यात जो पिकवलेला आहे तोच, म्हणजे इथल्या बागांमध्ये जो मिळालेला आंबा तोच हापूस आहे. आता तुम्ही जो प्रश्न विचारलात की अनेक ठिकाणी बाजारात इतर राज्यांमधून किंवा इतर ठिकाणाहून आलेला हापूस सदृश आंबा हापूससारखा दिसतो पण तो हापूस नाही आहे. आता कसा ओळखावा? तर ओळखणं खरं तर म्हणाल तर खूप कठीण आहे, कारण तो आंबा बऱ्यापैकी आमच्या आंब्यासारखाच किंवा हापूससारखाच दिसतो, पिवळा धम्मक होतो, परंतु त्या आंब्याला आपल्या आंब्यासारखा हापूससारखा एक विशिष्ट जो काही स्वाद असतो किंवा सुगंध असतो तो सुगंध त्या आंब्याला येत नाही. तसंच त्या आंब्यामध्ये आपल्या आंब्यासारखी विशिष्ट जी चव आहे, जे माधुर माधुर्य आहे आपल्या आंब्यामध्ये, मधुरपणा आहे, ती चव त्या आंब्यामध्ये नसतं. त्याच्यामुळं तो आंबा आपण वास घेतल्यानंतर किंवा त्याचा सुगंध घेतल्यानंतर किंवा खाल्ल्यानंतरच ओळखता येईल, अन्यथा तो आपल्याला ओळखता येत नाही. आज आपण जे बघतोय अलिबागपासून ते पनवेलपर्यंत रस्त्यावर अनेक स्टॉल लागलेले असतात, पण तो आंबा हापूस नाही आहे, तो आंबा इतर राज्यातून आलेला हा हापूस सदृश्य आंबा आहे, तो हापूस नाही आहे हे लक्षात घ्या. आणि होतं आहे काय, ह्या रस्त्यावरून अनेक टुरिस्ट लोक आंबे घेतात आणि त्यांची फसवणूक होत असते. त्याच्यामुळं माझी तर ग्राहकांना नम्र विनंती आहे की त्यांनी आत्ता आंबा विकत घेताना एकतर त्यांनी कोकणातील या पाच जिल्ह्यातील आंबा बागायतदार किंवा शेतकऱ्याकडून घ्यावा किंवा आम्ही जो जिओ टॅग मिळवला आहे, जी I tag मिळवलेला आहे, तर ते सर्टिफिकेट किंवा त्याचा नंबर चेक करून घ्यावा. तो तो नंबर बघितल्यानंतरच त्यांना कळेल की हा आंबा खरोखरच हापूस आहे का हा डुप्लिकेट आंबा आहे. ही मी मा ग्राहकांना तुमच्या माध्यमातून विनंती करू इच्छितो की एकतर त्यांनी शेतकऱ्याकडून थेट घ्यावा किंवा ते जर बाजारपेठेतून घेत असतील तर त्यांनी त्याचा रिसोर्स शोधावा, हा आंबा कुठून आला आहे, त्याचा त्याचं जिओलॉजिकल इंडिकेशनचं त्याचं सर्टिफिकेट आहे का, नंबर आहे का. कारण आम्ही हे नंबर्स कोकण हापूस उत्पादक संघटनेमार्फत आणि आपल्या चेन्नईचा जी आय ऑफिसकडून जिथून पेटंट दिलं गेलं आहे तिकडून त्या शेतकऱ्यांना सर्टिफिकेट दिलेले आहेत. तर त्या सर्टिफिकेटचा नंबर चेक करणं हे ग्राहकांना आता अनिवार्य आहे. आता ही ओरिजिनॅलिटी किंवा खरो याचा खरेखुरापणा टिकून ठेवण्यासाठी आपण यावर्षीपासून क्यू आर कोडसुद्धा लावतो आहे की बॉक्सवर किंवा आंब्यावर क्यू आर कोड लावतो आहे. तो क्यू आर कोड स्कॅन केल्यानंतर तुम्हाला कळेल की हा आंबा कुठल्या बागेतून आलेला आहे. तरी मी ग्राहकांना विनंती करेन, एक तर त्यांनी शेतकऱ्याकडून थेट घ्यावा किंवा त्याचा जी I number check करावा किंवा क्यू आर कोड तरी आहे की नाही हे नक्की तपासून पाहावं आणि मगच घ्यावा.
सर, परराज्यामधून जो आंबा या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर येतोय, कोकणच्या हापूसवर त्याचं अतिक्रमण आहे का? काय वाटतंय, हा जो आंबा येतोय त्या आंब्यामध्ये आणि ह्या आंब्यामध्ये काय फरक आहे? आणि जनतेमध्ये ही फसवणूक होते ती आपण सांगितलीत, पण परराज्यातील आंबा जो आहे तो येथील आंबा बागायतदार आहे. आता महागाईचा काळ आहे, प्रचंड महागाई आहे असं जर म्हटलं तर आंबा बागायतदार आहेत त्यांच्यापुढं असा प्रश्न आहे का की कशा पद्धतीनं पुढं आंबा बागायती आपल्या टिकवायच्या, त्याचं अस्तित्व टिकवण्याचं एक आव्हान आहे का? काय वाटतंय?
मुळात परराज्यातला आंबा हा हापूस सदृश्य आहे आणि हा हापूस सदृश्य आंबा अनेक वेळेला हापूस म्हणून विकला जातो. त्याच्यामुळे एक तर ग्रा ग्राहकाची फसवणूक होते आणि त्याच्यामुळे ग्राहकाच्या मनात हापूसबद्दल गैरसमज होत आहेत. आणि दुर्दैवानं मी दुर्दैवानं म्हणतो आहे की हापूसच्या नावाखाली हा इंडियन मँगो असा लेबल लावून ब परदेशातसुद्धा हा परराज्यातला आंबा विकला जातो किंवा पाठवला जातो. त्याच्यामुळं आपला आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतसुद्धा हापूसचं नाव हळूहळू बदनाम व्हायला लागलं आहे. आणि ह्याच्यामध्ये अपेडा किंवा मार्केटिंग फेडरेशननी गांभीर्यानं लक्ष टाकायला पाहिजे की तो आंबा पाठवताना हापूस पाठवत असतील तर त्याचं जी I certificate त्यांनी हे कंपल्सरी घ्यायला पाहिजे. जसं ते मँगोनेट सर्टिफिकेट घेतात तसं जी I certificate. माझ्या बघण्यात असं आलेलं आहे की बहुतेक सगळे हे निर्यातदार हा परराज्यातला आंबा हापूसच्या नावाखाली पाठवतात, फक्त ते त्या बॉक्सवर हापूस लिहित नाहीत, इंडियन मँगो लिहितात. पण तिथे लो विकताना आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय बाजारपेठेत विकताना तो हापूस म्हणून विकला जातो, परंतु तो त्या आंब्याला आपल्यासारखी चव किंवा सुगंध नसतो. त्याच्यामुळं हापू हापूसवर हे अतिक्रमण होतं आहे किंवा अन्याय होत आहे आणि कोकणातल्या शेतकऱ्यांवर तर नक्की अन्याय होत आहे, कारण तो त्यांना स्वस्त मिळते म्हणून ते फक्त घेतात. पण आम्ही तो एवढा स्वस्त देऊ शकत नाही, कारण आमच्या इथे आता हे आंब्याची बागायत करणं हे अतिशय आर्थिकदृष्ट्या कठीण होत चाललं आहे. फवारण्यांचा खर्च वाढत चालला आहे, खताचा खर्च वाढत चालला आहे, दु आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता जो मनुष्यबळ महाग होत चाललेलं आहे, त्याच्यामुळे त्यांच्या एवढ्या कमी किमतीला आम्ही येऊ शकत नाही. त्यांच्या त्या लागवडी नवीन आहेत, तिथे कीटकांचा प्रादुर्भाव कमी आहे, त्याच्यामुळं त्यांना खर्च कमी आहेत आणि त्यांच्या आंब्याला क्वालिटी नाही आहे, त्याच्यामुळे ते स्वस्त देऊ शकतात. आपल्या आंब्याला प्रचंड क्वालिटी आहे, अतिशय चांगला सुगंध आहे, अतिशय अशी चांगली चव आहे. जर हे थांबलं नाही तर एक वेळ अशी येईल की hapus amba आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत बदनाम होईल.
सर, आम्हाला जाणून घ्यायला आवडेल की आंब्याचे नेमके प्रकार कोणते आहेत. आता समजा आपल्या जवळ हा जो आंबा आहे हा आंबा कोणता आहे आणि अशा आंब्याचे प्रकार कोणकोणते आहेत? आपल्या कोकणामध्ये संपूर्णतः आपण पूर्ण सिंधुदुर्ग भागामध्ये म्हणाल, पूर्ण तळ कोकणामध्ये आंब्याचे असे प्रकार कोणकोणते आहेत, कोणती लागवड सध्या फॉर्मामध्ये आहे किंवा खूप मुबलक प्रमाणामध्ये पीक येतं, जसं की हापूस असेल, केसरी असेल, असे प्रकार कोणकोणते आहेत ते जाणून घ्यायला आवडेल.
आता आंब्याचे प्रकार म्हणाल तर कोकणामध्ये अगदी नावाजलेला म्हणजे हापूस, पण कोकणमध्ये जवळजवळ कुठलीही व्हरायटी लावली तरी छान होते. दुसरी व्हरायटी आहे केशर, त्या तिसरी व्हरायटी आहे राजापुरी. पायरी ही एक आपली जुन्यापासून जुनी एक व्हरायटी आहे, पण पायरी टिकत नसल्यामुळं पायरी हळूहळू लोकांनी, बागायतदारांनी किंवा शेतकऱ्यांनी कमी केलेली आहे. पण यावर्षी जर तुम्ही पाहिलं तर मार्केटमध्ये पायरीला हापूसपेक्षासुद्धा जास्त भाव होता. तर अशा माझ्या माहितीत जवळजवळ दोनशे त्रेचाळीस जाती नाव दिलेल्या आहेत, न नाव दिलेल्या किंवा गावरान जाती अशा प्रचंड आहेत. पण त्यातल्या त्यात चांगलं उत्पन्न देणाऱ्या म्हणजे हापूस, केशर, पायरी, राजापुरी, तोतापुरी, नंतर नीलम आहे. बाकी इतर राज्यांमध्ये जसं लंगडा बनारस आहे, चौसा आहे, बैंगनपल्ली आहे, बदामी आहे, लालबा आहे, अशा अनेक व्हरायटी आहेत. पण आपल्या इकडे होणाऱ्या ह्या चांगल्या व्हरायटी म्हणजे हापूस, पायरी, केशर, राजापुरी, तोतापुरी.
सर, आपण अनेक आंबा बागायतदार शेतकऱ्यांसाठी आपण मार्गदर्शक आहात. काय सांगाल, आपला जो बागेतला आंबा आहे त्याची मशागत कशी होते आणि आपला आंबा आहे तो सध्या भारताबाहेर साता समुद्रापार कुठे कुठे गेला आहे, काय सांगाल?
मशागत करण्या सांगणं थोडंसं म्हणजे ह्या इंटरव्ह्यूमध्ये सांगणं खूपच कठीण आहे, कारण तो खूप मोठा टॉपिक आहे. पण कुठल्याही शेतकऱ्यांना कधी काही माहिती हवी असेल तर ते मला संपर्क करू शकतात, मी त्यांना डिटेल माहिती देऊ शकतो. रोजचे किमान दहा फोन मला याच्यासाठी असतात की आज काय करायचं किंवा आंबे कसे काढायचे किंवा फवारणी कुठली करायची, मी सांगत असतो. पण आपल्या इंटरव्ह्यूमध्ये हे एवढं मला सांगणं कठीण जाईल खूप.
मी आतापर्यंत डायरेक्टली मी माल पाठवलेला नाही आहे कुठं, पण मी दुबईसाठी किंवा युरोपियन कंट्रीजसाठी दिलेला आहे माल. मी एक्सपोर्टरना सप्लाय केलेला आहे. मी यू एससाठी दिलेला आहे. दोन वर्षापूर्वी जे यू एसमध्ये आंबा हापूस आंब्याची एकच कन्साइनमेंट गेली होती, तो आंबा आपल्या बागेतून गेला होता. आणि आपण विविध देशामध्ये जशी रिक्वायरमेंट आहे, बेसिकली आपल्याकडं अतिशय उत्कृष्ट प्रतीचा आंबा आहे आणि मला स्वतःला त्याची माहिती आहे की कुठल्या एरियासाठी किंवा कुठल्या कंट्रीसाठी काय क्रायटेरिया लागतो, तर त्या क्रायटेरियाप्रमाणे आपण त्या ग्रेडचा आंबा आपण देऊ शकतो. आतासुद्धा दोन दिवसापूर्वी मला यू एससाठी इन्क्वायरी होती, पण मला वाटते त्यांना फ्लाईटचं बुकिंग मिळालं नाही, त्याच्यामुळे त्यांनी ते पोस्टपोन केलं आहे. पण आता आपल्याला त्याच्या प त्याची पूर्ण जाणीव आहे की यू एससाठी आंबा द्यायचा तो कुठल्या वजनाचा, काय क्वालिटीचा द्यायचा असतो, युरोपसाठी कुठल्या वजनाचा, काय क्वालिटीचा लागतो, गल्फ कंट्रीसाठी कुठला लागतो, हे सगळं आपल्याला माहिती आहे. आणि आपण भारतभर सगळीकडं आंबा अगदी गुवाहाटीपासून ते चंदीगडपासून ते बँगलोर, चेन्नईपर्यंत सगळीकडे आपण आंबे पाठवत असतो, कुरिअरनी पाठवत असतो. किंवा आता कोलकाताची पण रिक्वायरमेंट होती, पण आता सीझन संपत आलेला आहे, त्याच्यामुळं मी कोलकाताच्या रिक्वायरमेंटला नकार दिलेला आहे, कारण त्यांचं लॉजिस्टिक मला थोडंसं डिफिकल्ट वाटतं आहे. आणि आंब्याच्या ह्या विक्रीमध्ये सगळ्यात अडचणीचा भाग काय आहे तर लॉजिस्टिक. अन्यथा आमच्याकडे मागणी प्रचंड आहे, प्रचंड मागणी आहे. कारण एकाने खाल्ला की दहा जणांना तो सांगतो आणि आपल्याला त्याची मागणी येते. हापूस आंबाच तसा आहे, त्याच्यामुळं विक्री हे कठीण काम नाही, फक्त त्याचं लॉजिस्टिक. कारण हापूस जेवढा चांगला आहे तेवढाच तो नाजूक आहे. त्या आंब्याचं म्हणजे तर टेम्परेचर वाढलं किंवा ट्रान्सपोर्ट डॅमेजमध्ये तो आंबा खराब होण्याची शक्यता खूप जास्त असते. त्याच्यामुळे जेवढं त्याच्यात माधुर्य आहे तेवढंच त्याच्यात नाजूकपणा आहे, त्याच्यामुळं त्याचं ट्रान्सपोर्टेशन थोडंसं डिफिकल्ट आहे.
सर, माझा एक शेवटचा प्रश्न असा आहे की कोविड काळामध्ये शेतकरी आणि संपूर्ण देशावर आणि जगावर मोठं संकट होतं. कोविड काळानंतर जो काही आपल्याला फटका बसला त्यानंतर अनेक आसमानी संकटं आंबा बागायतदार आणि एकूणच शेतकरी वर्गापुढं या ठिकाणी उद्भवलेली आपण बघितली. आता सध्या मार्केटला कशा पद्धतीनं उत्पादनामध्ये उत्पन्न आणि उत्पादन यामध्ये ताळमेळ बसतोय का? शेतकऱ्याचं कंबरडं या ठिकाणी मोडलं आहे, शेतकरी आता स्वतःला सावरतोय का? सरकारची अशा काळामध्ये आता समजा अवकाळी पावसाने देखील मध्ये झोडपलं, मोहर गळती झाली, खूप मोठमोठी संकटं आपल्या डोक्यावर त्या ठिकाणी आहेत, थैमान घालतायत आणि आंबा झाड तुम्हाला वाचवायचं आहे, तोक्ते वादळ असेल किंवा निस निस निसर्गचक्री वादळ असेल, अशा वादळाने देखील आंबा बागायतदाराला झोडपलं आहे. आंब्याचा पूर्ण जो खोड आहे ते मुळासकट तुटलेले आहेत. पुनर्लागवड किंवा या सगळ्या गोष्टीतून तुम्ही काय सांगाल की कशा पद्धतीनं हे सगळं त्याच्यातून तुम्हाला सावरता येतं, हे धक्के तुम्हाला पचवता येतात का? एकूणच कोकणातल्या आंबा बागायतदारांच्या मनाचा ठाव काय?
कोकणातला शेतकरी हा कधीच स्वतःला त्याचा धीर सोडत नाही आणि तुम्ही जर पाहिलं असेल तर कोकणातल्या शेतकऱ्यांकडं आत्महत्या कधी तुम्हाला दिसत नाहीत. म्हणजे तो प्रयत्नवादी आहे, करत असतो. कोविड ही जगावर आलेली आपत्ती होती, पण त्या आपत्तीचं आम्ही संधीत रूपांतरण केलं. सुरुवातीला काही दिवस आम्ही ठप्प बसलो, पण मग आम्ही उलट मार्केटला आंबा पाठवता येत नव्हता म्हणून आम्ही थेट ग्राहकांपर्यंत पोचण्यासाठी प्रयत्न केला. त्यावेळेला शासकीय अधिकाऱ्यांनी आम्हाला बऱ्यापैकी मदत केली. आम्हाला लायझनिंग लागलं त्यावेळेला, ट्रान्सपोर्टेशनसाठी काही परमिशन्स लागल्या, त्या आम्हाला त्यावेळचे तत्कालीन जिल्हा कृषी अधीक्षक होते त्यांनी मिळवून दिल्या. त्यावेळेला मार्केटिंग फेडरेशनचे अधिकारी होते भास्कर पाटील, त्यांनीसुद्धा आम्हाला काही परवानग्या किंवा काही मदत केल्या. त्या काळातसुद्धा आम्ही अनेक ठिकाणी अगदी जळगाव चोपडापासून बारामती, पुणे, ठाणे, मुंबई अशा अनेक ठिकाणी आम्ही आंबा थेट सोसायट्यांमध्ये पोचवला आणि तो विकला. आम्ही त्यावेळेला आम त्यावेळेला आमचं टार्गेट हेच होतं की आम्ही आंबा विकू शकतो का, आमचा आंबा फक्त फुकट जाणार आहे, पण तो आम्ही विकू शकलो. फक्त आम्ही आमचाच नाही विकला, आम्ही शेजारी पाजारी आमच्या इथले जे बाकी शेतकरी होते त्यांना त्यांचा पण आंबा आम्ही विकून दिला. एक आम्ही एक एका एक्सपोर्टरला सप्लाय दिला, त्याच्यामुळे तोसुद्धा एक्सपोर्ट करू शकला. मग त्याला आम्ही असं आमच्या अनेक शेतकऱ्यांचा माल घेऊन रोज पाठवत होतो. त्याच्यातून आम्ही एक नवीन संधी शोधली, नवीन विश्व शोधलं, नवीन क्षितिज शोधलं. आज ते आम्ही त्याच्यात वावरतो आहे. आम्हाला त्याचा तोटा होण्यापेक्षा थोडा फायदाच झाला. निसर्ग आणि तोक्ते वादळांनी खरं आमचं कंबरडं मोडलं. या दोन्ही वादळांनी आमची प्रत्येक वादळामध्ये शे दीडशे झाडं मोडून काढली. खूप मोठं नुकसान होतं. शासकीय मदत तुटपुंजी होती. उद्धवसाहेब ठाकरे त्यावेळेला मुख्यमंत्री होते, त्याच्यामुळे त्यावेळेला त्यांनी आम्हाला त्याची जी काय हे होती क्ष म्हणजे लिमिट होतं, मर्यादा होती, ती वाढून पन्नास हजार हेक्टर अशी दोन हेक्टर मग आम्हाला एक एक लाख रुपयाची मदत त्याला केली गेली. आणि त्याबद्दल मी उद्धव ठाकरे सरकारचं आभारी आहे की किमान उद्धव ठाकरेंनी कोकणातील शेतकऱ्यांप्रती थोडं तरी आपुलकी दाखवली. अन्यथा बाकीच्या सरकारमध्ये अशा कधी मदती फारशा होत नाहीत. बाकी अवकाळी पावसाच्या मदती या सरकारांकडून झालेल्या नाही आहेत, नक्की झालेल्या नाहीत. कोकणातल्या शेतकऱ्यांकडं कायम राजकारण्यांचं दुर्लक्ष असतं. पण हा इथला शेतकरीच कसा आहे, तो बॉर्न फायटर आहे. म्हणजे जन्माला येतानाच तो या परिस्थितीशी सामना तयार करायला शिकलेला असतो. तर फारसं सरकारवर आमच्या इथला शेतकरी अवलंबून राहत नाही, तो त्याचे रस्ते शोधत असतो. कंबरडं तर नक्कीच मोडलं आहे आणि त्यातल्या त्यात गेल्या वर्षी आणि यावर्षी रायगडमध्ये तर उत्पादन खूप कमी आहे. अनेक जणांचा प्रॉब्लेम आहे. ठीक आहे, आम्ही आमचे प्रयत्न चालू ठेवलेले आहेत. शासनाने पण आम्हाला मदत करायला पाहिजे, कोकण कृषी विद्यापीठाने सुद्धा आम्हाला मदत करायला पाहिजे, ज्याच्यामुळं आम्ही सावरू शकू. बघूया, प्रयत्न आम्ही प्रयत्नवादी आहोत.
माझ्यासोबत आता आंबा बागायतदार अलिबाग येथील संदेश पाटील होते आणि एकूणच महा मॅक्स महाराष्ट्रावर भूमिका मांडताना एक आंबा बागायतदार म्हणून त्यांची कसरत काय होते, कोकणातील आ आंबा बागायतदारापुढची आव्हानं काय, सरकारची उदासीनता आहे का, हवामान बदल सातत्यानं होतो, त्याबरोबरच उष् उष्मा देखील मोठ्या प्रमाणावर आहे, कीड कीटकनाशकांचा देखील या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर आव्हान आहे, मोहर गळून पडतो. आंबा हापूस आहे हे कसं ओळखायचं, खरा हापूस आंबा काय, हापूस आंब्याचे गुणधर्म काय, परराज्यातून जो आंबा येतो तो आंबा येथील कोकणातील आंबा बागायतदारांना कशा पद्धतीनं मारक ठरतो, उत्पादनामध्ये घट झाली की फायदा झाला, या सर्वच गोष्टींवर संदेश पाटील यांनी दिलखुलासपणे त्यांच्याच या बागायतीमधून मॅक्स महाराष्ट्रावर मुलाखत दिलेली आहे. यातून ब ही मुलाखत जी आहे ती आमच्या मॅक्स महाराष्ट्राच्या असंख्य दर्शकांना देखील मार्गदर्शक ठरणारी आहे. तसेच कोकणातील हजारो लाखो आंबा बागायतदार जे आहेत ते या संकटामध्ये खचून जातात, त्यांना देखील पुन्हा एकदा नव्यानं उभं राहण्यासाठी प्रयत्नशीलवादी होण्यासाठी उपयुक्त ठरेल असं या ठिकाणी संकेत या मुलाखतीमधून निश्चितपणे मिळताना दिसत आहेत. धन्यवाद संदेश पाटील साहेब, आपण या ठिकाणी मॅक्स महाराष्ट्रावर अतिशय सविस्तर आणि खूप वेळात वेळ काढून आपण या ठिकाणी आपली भूमिका मांडलीत. मॅक्स महाराष्ट्रासाठी धम्मशील सावंत, रायगड, कोकण.